नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं ahmadnagarमध्ये स्वागत. इथल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. जे निवडक मतदारसंघांचा मी वेळोवेळी उल्लेख केलेला आहे त्याच्यापैकी नगर सुद्धा पकडायला हवा त्याच्या अनेक कारणांसाठी. एक म्हणजे सहकार पंढरी म्हणता येईल असं नगरचं महत्व आहे. आपल्याला कल्पना आहे, पहिला सहकारी साखर कारखाना इकडं नगरमध्ये सुरू झाला. त्यानंतर जी राजकारण्यांची परंपरा इथे आली तिनं महाराष्ट्राला समृद्ध केलं. ताजी काही उदाहरणं द्यायची झाली तर नगरमध्ये ज्या प्रकारचं एक राजकीय विविध प्रकारचे वाद रंगले, प्रकरणं झाली, शरद पवार आणि गडाख यांच्यातला वाद अगदी मोठा प्रसिद्ध आहे, ज्याच्यामुळे निवडणूक आचारसंहिता जी देशभर आज लागू होते त्याच्या मागे तो खटला कारणीभूत ठरला. त्यानंतर विखे पवार वाद सुद्धा बघायला मिळाला की ज्याची ज्याच्या परिणामी जो वाद जुना आहे पण ज्याच्या परिणामी दोन हजार एकोणीसला जे स्थित्यंतर बघायला आपल्याला मिळालं, सुजय विखे भाजपमध्ये आले, त्याच्या मागे इतका जुना वाद कारणीभूत आहे. इतकंच काय, दोन हजार एकोणीस मध्ये चक्क असं बघायला मिळालं की जे विरोधी पक्षनेते आहेत ते सत्ताधाऱ्यांच्या मधल्या उमेदवाराचा म्हणजे त्यांच्या चिरंजीवांचा प्रचार करतायत. असं सगळं वेगळं राजकारण बघायला मिळालं ते या नगर जिल्ह्यामध्ये. इतका महत्वाचा नगर जिल्हा आहे. सहकाराचं तर आगार आहेच, साखर कारखाने असतील, सहकारी संस्था असतील, या सगळ्याचं एक मोठं राजकारण याच्या भोवती फिरत असतं. शैक्षणिक संस्था आहेत आणि मातब्बर राजकारणी घराणी इथे आहेत. अशा या नगरमध्ये आपण आलेलो आहे. नगर दक्षिणचं राजकारण आपण बघणार आहोत, जिथे विद्यमान खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे आणि या दोन हजार चोवीसच्या रणांगणामध्ये नेमकं काय होणार आहे ते बघण्यासाठी आपण सगळ्यांशी बोलणार आहोत. पहिल्यांदा सगळ्यांचा टाळ्यांचा गजर तुम्हा सगळ्यांसाठी, नगरवासियांसाठी आणि इकडे जमलेल्या सगळ्या मान्यवर पक्ष प्रतिनिधींसाठी सुद्धा. नेहमीप्रमाणे आपण कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आधी आपण इथे सगळ्या मान्यवर उपस्थितांची ओळख करून घेत असतो. मी पहिल्यांदा ती ओळख करून घेऊया. बाबासाहेब वाकळे आपल्यासोबत भाजपचे लोकसभा प्रमुख आहेत, या सगळा विषय बघतायत इथले. दिलीप भालसिंग आहेत भाजपचे जिल्हाध्यक्ष, त्यांचंही स्वागत. माणिकराव विधाते आहेत जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. अविनाश घुले प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस. संदेश कारले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. योगीराज गाडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. किरण काळे काँग्रेसचे शहराध्यक्ष. डॉक्टर परवेज अशरफी एमआयएमचे नेते. गजेंद्र दांगट मराठा समन्वयक. आपल्याला यासाठी याचा एक खास उल्लेख करावा लागेल. मराठा आंदोलनाच्या मध्ये ज्या जिल्ह्यांचा पुढाकार होता त्याच्यामध्ये एक नगर जिल्हा सुद्धा होता, त्यामुळे त्यांचं एक वेगळं महत्व आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे जमलेले सगळ्या पक्षांचे जे पाठीराखे आहेत कार्यकर्ते ते सुद्धा. मी कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपल्या या mudda loksabhechaमध्ये एक सुरुवात असते की विद्यमान खासदार यांनी काय केलेलं आहे ते जाणून घेऊयात. नगरमध्ये आधी दोन हजार एकोणीसच्या पूर्वीची पंधरा वर्ष भाजपकडे सीट होती, गांधी इकडचे खासदार होते, नंतर सुजय विखे आले, त्या अर्थाने एकूण वीस वर्ष भाजपची, पाच वर्ष सुजय विखेंची. या वीस म्हणजे पंधरा अधिक पाच वीस वर्षामध्ये आपण काय काय केलेलं आहे, कोणते महत्वाचे दावे आपण कराल, प्रोजेक्ट सांगाल की ज्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा निवडून द्यावं?
ऐंशी कोटी लोकांना आता मोफत धान्य आहे. दोन म्हणजे जवळजवळ दोनशे अडीचशे कोटी लोकांना मोफत लस दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी उज्ज्वला
ही या केंद्रीय योजना आहेत, म्हणजे ऐंशी कोटी लोकांना आहे ते बरोबर आहे तुम्ही सांगताय राशनचं.
पण चालू आहे ना विकास. आता समजा जो शेतकऱ्यांचा सन्मान निधी असेल तो प्रत्येकाकडे सरकारचाच विकास आहे.
माझा मुद्दा असा आहे की भाजपकडनं जे दावे केले गेले त्याबद्दल काँग्रेसचं काय म्हणणं?
अत्यंत खोट्या प्रकारचे हे सगळे दावे आहेत की ही मागची पाच वर्ष जी काही गेली ती या शहरातली, या दक्षिण लोकसभा मतदारसंघातली अत्यंत वाईट ते वर्ष ती होती. म्हणजे या काळामध्ये त्यांनी जे जे दावे केले, साधा त्यांचा नगर मनमाडचा जो रस्ता आहे जिकडनं ते जातात येतात लोणीमधनं, हे उत्तरेचं पार्सल आहे, आम्हाला दक्षिणेच्या लोकांना नको आहे.
सुजय विखे अजूनही बाहेरचे वाटतात, एका जिल्ह्यातले असून सुद्धा आहे का ते उत्तर दक्षिण आहेच का परत, याबद्दल काय म्हणणं आहे?
सगळे रस्ते असतील शहरातले, आज जवळजवळ नगर शहरामध्ये त्यांनी शंभर ते दोनशे कोटी रुपयाचा निधी आणला. तुम्ही जर उपनगरातले पाहता, एकही रस्ता खराब नाही उपनगरातला, सगळे रस्ते चकाचक झाले, कॉन्क्रीटचे रस्ते झाले, उड्डाण पुलाचं उद्घाटन केलं आणि रेकॉर्ड ब्रेक म्हणजे मुदतीच्या आत त्यांनी पूर्ण करून दाखवला.
खोटं बोला पण रेटून बोला, हे यांची संस्कृती आणि कल्चर आहे, त्या त्यांची चूक नाहीये.
सुजयदादांचा सुजयदादांच्या बाबतीत मी असं सांगू इच्छितो की पक्ष जाऊ द्या विषय, राष्ट्रवादी जाऊ द्या भाजप म्हणून, पण निधीला कोणताही त्यांच्याकडे गेला निधी, आम्ही जरी राष्ट्रवादीत त्या ज्या टायमाला त्यांचं आमचं जमत नव्हतं त्या टायमाला सुद्धा त्यांनी निधीला आम्हाला कधीच मागितला आणि कधी कमी पडू दिला नाही त्यांनी.
आता जे कोणी बोलतंय ना, कोण बाहेरचं आहेत, नगरचं आहेत, ज्यां जे कोणी बोलतात ते ज्यांचं नेतृत्व मानतात ते पण उत्तरेतूनच येतात. मग ते त्यांचं नेतृत्व का मानतात? त्यांना म्हणतात का आम्ही तुमचं नेतृत्व मानणार नाही? त्यांना म्हणतात का तुम्ही इकडे येऊन निवडणुका करू नका? फक्त मोठ्या व्यक्तीवर बोलल्यानंतर प्रसिद्धी भेटती, त्यामुळं मोठ्या व्यक्तीवर बोलायचं आणि प्रसिद्धी घ्यायची ही काही लोकांची सवय आहे, त्यांनी ती करावं.
ज्यांची बायको काँग्रेसची होती, जे स्वतः काँग्रेसमध्ये होते, हे काँग्रेसमध्ये तिकडे गेलेलं पार्सल आहे.
किरण भाऊ आता राष्ट्रवादीकडे होते.
तुम्ही सांगा, तुम्ही यांच्यासमोर कसे उभे राहणार आहात, पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा त्यांच्या दाव्यांबद्दल, विखेंनी जे काम केलं त्याबद्दल.
जर आमचे खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी आदेश दिला तर नक्कीच आम्ही इथं उमेदवार उभं करणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या विखे पाटलांचा हे उल्लेख करतात हे मूळचे काँग्रेसी आहेत. आत्ता त्यांना तिकीट तिथं मिळालं नाही म्हणून ते भाजपमध्ये आले, तिथून खासदार झाले. आता प्रश्न हा आहे का त्यांना जर इथं तिकीट मिळालं नाही तर परत ते काँग्रेसी होणार आहे काय? आणि दुसरी गोष्ट, हे जे विकास विकास म्हणताय ना, म-, मधल्या काळामध्ये मागील दोन वर्षात ahmadnagar जिल्ह्यामध्ये कम्युनल राईट्स भरपूर झाले आणि इकडचे पालकमंत्री, अ, सुजय विखे यांचे वडील आहेत आणि खासदार विखे पाटील आहेत, यांच्या कार्यकाळामध्ये इथं सगळे का-, कम्युनल राईट्स झाले.
गुंडगिरी भरपूर वाढलेली आहे. नवीन कंपन्या मागील पाच वर्षात इथं कोणत्या आल्या नाही. निवडणुकीच्या तोंडावर घोषणा देणं ठीक आहे, पण मागील पाच वर्ष पूर्वी जो दावा भाजपने केला होता की आम्ही इथली गुंडगिरी संपवू, इथं नव्या कंपन्या आणू, रोजगार देऊ, आणि ह्या पद्धतीने कुठल्याही सुरक्षा जी होती नगर शहरात आणि जिल्ह्यात ती कुठेही दिसत नाही.
ताबेमारीचा इकडे फार मोठा विषय आहे. मी नावं नाही घेणार कोणाची नावं घेतली जात आहेत, पण हा ताबेमारीचा काय प्रकार आहे? कारण काही होत नाही इकडे.
असा कुठलाही प्रकार नगरमध्ये चालू नाही.
अशा जमिनी लाटल्या जात नाही, प्लॉट लाटले जात नाहीत.
नाही
या शहरामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर सुद्धा हल्ला करण्याचं काम या भाजप आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं आहे, हे या सगळ्यांना माहिती ना.
ताबामारी जो प्रकार यांच्याकडून आरोप केला जातो तो एक फिर्यादी जो तक्रारदार ज्याची जमीन बळकवली असेल तो पुढे येऊन सांगाल ना माझी जमीन बळकवली. हे फक्त आणि फक्त जसं वारे साहेबांनी सांगितलं का मोठ्या माणसावर टीका करायची, बरं यांची जे टीका करणारे त्यांची पात्रता किती आहे, त्यांच्या टीकेला किती महत्व आहे?
गुन्हेगारी प्रत्येक शहरात थोडीफार असती, पण जितका कांगावा केला जातो तसं काही वातावरण नाही आहे, कारण मुद्देच राहिले नाही. विकास भरपूर झालेला आहे, सगळं चांगलं चाललेलं आहे. याच्या आधी जे काँग्रेसचं होतं त्यांची ती सत्ता गेल्यामुळे त्यांचा थयथाट होतो, एवढंच आहे.
जे लोक एस पी ऑफिसवर हल्ला करतात, जे लोक केडगाव सारखे दुहेरी हत्याकांड करतात, जिथं सावेडीमध्ये या ताबेमारीच्या प्रकारातून हत्याकांड आत्ता रिसेंटली घडलंय, गामा भागांकरे सारखा एक कार्यकर्ता तरुण त्याचा सुद्धा आत्ता हत्याकांडाचा प्रकार ताजा आहे या सगळ्यातनं, त्याच्यामुळे या लोकांना ते मान्य होणार नाही.
ahmadnagar शहराचे राष्ट्रवादीचे आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप आणि नगर दक्षिणचे खासदार सुजय पाटील विखे हे दोघं दोन हजार एकोणीसची लोकसभा विरोधात लढवली होती सर, पण विकासाच्या मुद्द्यावर हे आलेत. नगर शहरामध्ये आमच्या सर्व विरोधी पक्षाच्या लोकांना काय वेळ झालेली आहे.
संग्राम संग्रामजी यांना जेवढं प्रेम आहे विखेंबद्दल असं तुमच्या दाव्यावरनं कळतंय, तेवढंच प्रेम निलेश लंकेंना पण आहे.
हे पहा, मुद्दा विकास मुद्दा मुद्दा विकासाचा आहे.
नाही, माझा आता आता हे मग ते तुमच्या पक्षाचा नाही, नाही, ते आता नाही, आता मी स्पष्टपणे विचारतोय. तुम्ही काय म्हणाला, तुम्ही नाव घेतलं, संग्राम जगताप यांचं विखेंबरोबर अतिशय चांगले संबंध आहेत आणि त्यांच्या सहकार्यातून एक मोठा उड्डाणपूल इकडे झाला. माझा आपल्याला प्रश्न आहे, निलेश लंके जे आपल्या पक्षाचे त्यांचे सुद्धा तितकेच चांगले संबंध दादांशी आहेत का सुजय विखेंशी आहेत?
सगळ्यांचे राजकीय संबंध तत्वाचे आहेत, तत्व साहेब,
कुठेतरी आपण कुठेही आता या तत्वाचे वाद राहू द्या, विकास झाला पण सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. आपण फक्त शहरापुरतं बोलतोय, उड्डाणपूल बायपास ते सोडा, ते गरजेच्या गोष्टी कोणा करता आणि कोणा करता झालं तो मुद्दा सोडून द्या. परंतु ग्रामीण भागामधला सर्वसामान्य शेतकऱ्याची काय परिस्थिती, राष्ट्रीय आज आपण जलजीवन मिशन योजना जी चालवतो तिची परिस्थिती काय, जलजीवन मिशन योजना ज्या गावात झाल्या त्या गावात टँकर चालू करावं लागतात, ही वस्तुस्थिती आजची. मग तिचं फलनिष्पत्ती काय? इतका खर्च करून जर आउटपुट निघत नसेल तर चाललंय कोणासाठी? ठेकेदारांसाठी चाललंय, उद्योगपतीसाठी चाललंय का कोणासाठी?
कुकडीचं पाणी आणि साकलाई योजना याच्याबद्दल आपण सुद्धा तेव्हा, मला कदाचित नाव चुकत असेल, आपण आधी तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं केली होती, आता आपण सत्तेमध्ये आहात, या दोन योजनांच्या बाबतीत काय झालं?
फडणवीस साहेबांनी वाळकी गावात माझ्या गावात येऊनच त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचारात शब्द दिला होता आणि त्याची प्रमा निघाली, त्याचा सर्वे झाला, आता काही दिवसात त्याला निधी सुद्धा पडणार आहे आणि ती योजना शंभर टक्के या ठिकाणी महायुतीचं सरकार शंभर टक्के पूर्ण करणार.
हा शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न आहे. नक्की जर त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली त्याचं स्वागत करू, पण गाजर दाखवून तोपर्यंत मतं मिळवायचं याचा मात्र निषेध करू.
मोदी की गॅरंटी आहे, फडणवीस साहेबांची गॅरंटी आहे, भाजप कधीच गाजर दाखवत नाही.
वस्तूच हातात नाही, गॅरंटी वॉरंटी काय घेऊन बसले
साहेब? नगर जिल्ह्यातला जो खासदार आहे, पहिला असा खासदार आहे की ज्यांनी अमित शहा साहेबांची भेट घेतली, शेतकऱ्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि सुमारे पन्नास हजार टन कांदा एक्सपोर्ट करण्यासाठी माननीय अमित शहा साहेबांची परवानगी, त्यांची भेट घेऊन मान्यता केली आणि बांगलादेशला कांदा देखील एक्सपोर्ट व्हायला सुरुवात.
पुढचा मुद्दा मला जो घ्यायचा आहे, ज्याच्यासाठी मी थांबलो होतो, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये या घडीला सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा पूर्णतः संपलेला नाहीये. या आरक्षणाच्या मुद्द्याचा निवडणुकीवर, खास करून नगर जिल्ह्यावरती, नगर दक्षिण म्हणा किंवा नगर जिल्ह्याच्या दोन्ही जागांवर, त्यामुळे काय परिणाम होईल असं वाटतं?
ही निवडणूकच पा- पार पडली जाणार नाही. आत्ताच आमच्याकडे जवळपास हजार फॉर्म नगर दक्षिण येथून गोळा झालेले आहेत. आम्ही हजार हजारोंच्या संख्येने आम्ही उमेदवार.
भाजपचं म्हणणं आहे, आंदोलन हे दिलेलं आहे आम्ही, आता जरांगे पाटील कारण नसताना
नाही, जे आम्ही मागितलंच नाही ते कशाला दिलं? आम्ही ते दहा टक्के मागितलेलंच नाही. हे भाजपवाल्यांनी धडधडीत खोटं बोलतात, मराठा मतदारांचा धडधडीत अपमान करतात. आम्हाला भाजप काँग्रेस यांच्या याच्यात पडायचंच नाही. यांचे भांडणं सत्य आणि खुर्चीसाठी, आमचे भांडणं आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी. देवेंद्र फडणवीस साहेब द- प्रत्येक वेळेस म्हणतात ओबीसींचा पक्ष, ओबीसींचा पक्ष, पण ते धडधडीत मराठा मतदारांचा अपमान करतात. जोपर्यंत हा पक्ष जेव्हा मराठ्यांचा समाज नव्हता तेव्हापर्यंत हे पन्नासच्या वर भाजपचे आमदार कधी गेलेले नाही. जेव्हा मराठा नेते यांनी फोडले, भाजप पक्षात घेतले. ऐका ऐका, आम्ही ऐकतोय, दोन मिनिटं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकायची कॅपॅसिटी ठेवा, थांबवा जरा, ऐका. जोपर्यंत भाजप भाजप पक्षात मराठा समाजाचा समावेश नव्हता तोपर्यंत भाजप आमदारांची संख्या कधी पन्नासच्या वर गेली नाही.
काय म्हणतात?
प्रत्येक गावातून आमची एवढी तयारी आहे की मी तो स्वतः माझ्या पद्धतीने माझ्या वैयक्तिक खर्चाने मी उभा राहणार आहे. असे आमचे जवळपास हजार ते बाराशे उमेदवार प्रत्येक गावागावात तयार झालेले आहेत.
तर ओबीसी मधून ज्यांचे ज्यांचे कुणबीचे दाखले मिळालेले आहेत तर त्या सर्व बांधवांना देण्याचा प्रयत्न ते चालू आहे. परंतु त्याचबरोबर अजून देखील सगळ्यांना ते आरक्षण मिळाले नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचबरोबर काही ना काही दिलासा मिळावा म्हणून दहा टक्के राज्य शासनानं त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिले.
याच्या आधी सत्तर वर्ष झाले कुणी एवढं काम नाही केलं एवढं भाजपने मराठ्यांसाठी काम केलंय. आज चोपन्न लाख नोंदी, ऐका आम्हाला बोलून द्या, आता आम्हाला बोलून द्या, आम्ही मराठाचे, तर चोपन्न लाख नोंदी सापडल्या, दहा टक्के आरक्षण दिलं. याच्या आधी कुणी दिवा लावला एवढा? सगळ्यात जास्त काम भाजपने केलेलं आहे मराठ्यांसाठी.
फडणवीस साहेब दहा दहा वेळा म्हणतात ओबीसींचा पक्ष आहे, मग मराठ्यांनी काय करायचं त्या पक्षात? तुम्ही त्याच्यावर का नाही उत्तर देत?
त्यांनी जो चोपन्न लाखाचा दावा केला, मी स्वतः कुणबी, माझी पण त्याच्यात दाखवली, म्हणजे डबल डबल तेच दाखवलं. पहिले पंचवीस तीस लाख तेच असतील, तेच डबल दाखवायचा प्रश्न झालाय.
कालचं फडणवीसांचं स्टेटमेंट आहे, कोर्टाच्या निर्णयाशिवाय कोणालाही दाखले देऊ नका.
जुन्या नोंदी आहेत.
मागासवर्ग आयोग सुद्धा भाजपनेच नेमून त्याचं सुद्धा काम पूर्ण केलं.
पाटलांची चौकशी बसवली एसआयटी एसआयटी जेव्हा माणसं दोन रूमचं घर आहे त्याची चौकशी बसवतात, इथं लाखो करोडांचे भ्रष्टाचार करून तुमच्या पक्षात घेऊन ते स्वच्छ होतात. त्यांची चौ-
भाजप इतकं मराठ्यांसाठी कोणी काम यापुढे सुद्धा करणार.
हे प- हे सगळे मराठा नेतेच ना म्हणतात पाटलांच्या चौकशीचे हे अ, समर्थन करतात का?
त्या त्या वेळेस तिथं उत्तर सरकार देईल ना. पण आमचा विषय असा आहे की मराठ्यांसाठी सारथी योजना आणली, या ठिकाणी अण्णा पाटील महामंडळ आणलं.
सारथी सारथी आताची योजना नाहीये, ही सारथी बीजेपीच्या आधीची योजना आहे.
कुठेतरी नेतृत्वाने पुढे येऊन की मराठा समाजातील नेतृत्व असतील, अं, मराठा समाज या संघटनेचं काम करणार यांनी कुठेतरी एकत्र येऊन याच्यावर काहीतरी सुवर्ण मध्य काढून काहीतरी काम केलं पाहिजे.
एस I T जो प्रश्न चालला होता तर खऱ्या अर्थानं मराठा आंदोलन फोडण्याचं काम कोणी केलं त्याची एस I T लावली पाहिजे. नगरमधल्या काही लोकांना कोणी नेलं, कोणते नेते होते, कोणत्या पक्षाचे होते याची
सर, हा चुकीचा आरोप आहे, हा सगळा शंभर टक्के चुकीचा आरोप आहे.
नाव घेतलं नाही पक्षाचं, मी फक्त चौकशी झाली पाहिजे म्हणतो. लागलं कसं? मी नाव नाही घेतलं.
चोराच्या मनात चांदण आहे तरी त्यांच्यावर ओढून घेतलं आणि ते खरं आहे, त्यांना माहिती आहे.
आंदोलन फोडण्याचा विषय येत नाही.
ओबीसीची लोकसंख्या ही तीस टक्क्याच्या आत आहे, त्यांना बत्तीस टक्के आरक्षण दिले जाते फक्त ओबीसी साठी. आणि मराठ्यांची लोकसंख्या जी चाळीस टक्क्याच्या आसपास आहे, हे दहा टक्क्याचं वरचं दिलेलं आरक्षण ते सुद्धा टिकणार नाही. जातीने जनगणना का नाही करत आहे?
नगर आहे, आणखी पण काही बाकी जिल्ह्यांच्या विभाजनात चाललं होतं. आता वि- भाजपचं त्याबद्दल काय मत आहे, नगर जिल्ह्याचं विभाजन?
विभाजन आता इलेक्शनचा माहोल आहे, विभाजनाबद्दल पेक्षा आपल्याला जे महत्वाचे प्रश्न आहे विकास किंवा जे म्हणतात
नामांतराबद्दल, नगरच्या नामांतराबद्दल अहिल्या अहिल्यादेवी होळकर नाव द्यायचं काहीतरी चाललं होतं.
शंभर टक्के नगरचं नाव जसं आम्ही संभाजीनगर केलं, धाराशिव केलं, तसं नगरचं नाव अहिल्यानगर केल्याशिवाय राहणार नाही.
याच्यात सर्वांचं जनमत घ्यावा आणि तर नामांतर करायचं असेल तर जनमत घेऊन जनतेचा कौल मानून नामांतर करा.
अहो, नगर तालुक्याला अप्पर तहसीलदार नगर ग्रामीण आणि शहरासाठी मिळत नाही तर विभाजन हे कधी करू शकता तो?
महायुतीच्या दोन पक्षांमध्ये किती मत मतांतर आहेत नामांतरावर हे तुम्ही आता ऐकलं, तर यांच्यात सुद्धा काही सख्य असं नाहीये सगळ्याचं. हे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तीन एम I D C आणल्याचं सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे सांगतात, मात्र मागच्या पाच वर्षामध्ये यांनी एका सुद्धा मुलाला नोकरी द्यायचं काम इथं केलेलं नाहीये.
मी इकडे जेव्हा आलो, जेव्हा माहिती घेतली, निलेश लंके आणि विखे पाटलांमध्ये जुळत नाही. इतकंच नाही, लंके अगदी तयार आहेत या निवडणुकीला उभं राहण्यामध्ये. या बाबतीतली नेमकी स्थिती काय?
आमदार आमदार निलेश लंके शंभर टक्के या इलेक्शनला तयार आहेत आणि हा सगळा विकासाच्या मुद्द्यावरचा कार्य कार्यक्रम आहे. त्या विकास योजनांचे कामं चालू असताना कोणत्या ठिकाणी कसा खो बसला, कोणत्या ठिकाणी कशी कामं चालू झाली ही जनता ज्ञात आहे. संपूर्ण जनतेला ह्या गोष्टी आतापर्यंत नगर पाथर्डी रस्त्याचं कामकाज असेल किंवा साखळा योजनेचं काम असेल, कांद्याचा विषय असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम कोणी केलेलं आहे हे पण आपल्या नगर जिल्ह्यातील जनता जाणून आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती आमदार निलेश लंके हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
आता काय करावं? आता बाकीचे सोडा, राष्ट्रवादी सोडा, शिवसेना काँग्रेस सोडा, आता काय करावं?
ते अजितदादाच्या गटात आहेत आणि याचा निर्णय अजितदादा घेतील. हा विषय
नाही नाही प्रश्न गटाचा नाहीये. आता माझ्या दृष्टीने ते राष्ट्रवादीचे एक महत्वाचे नेते म्हणून इकडे आलेले आहेत आणि त्यांनी काही आक्षेप व्यक्त केलेले आहेत. त्यांनी पूर्ण नाव नाही घेतलं, कामामध्ये खो कोण आणतंय, कोणती कामं अपूर्ण राहिले त्याचा त्यांनी पाढा वाचून दाखवला.
आम्ही तर विकास करणारेच आहेत. भाजप पक्ष हा फक्त विकासाच्या मागे लागणार आहे आणि विकासाला अडवणूक हा विषय भाजपकडून येणारच नाही.
विकासाच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर आता घोडा मैदान समोर आहे. आता निवडणूक लोकसभेची आहे, नंतर महापालिकेची होईल किंवा विधानसभेची होईल. कोणी कामं केले आणि कोणी नाही केले हे विरोधकांनी ठरवण्यापेक्षा जनतेला ठरू द्या.
जनता या ठिकाणी हे ठरवणार आहे की निलेश लंकेंनी जे आतापर्यंत कामं केलेली आहेत, मतदारसंघातले मध्ये जे काही कामाचा विकासाचा डोंगर रचलेला आहे त्यावर आधारित शंभर टक्के निलेश लंकेच या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये आघाडी घेतील.
मी माहिती जी काही या दक्षिणबद्दल घेत होतो, अजित पवारांनी अजून याच्यावर दावाचं काही चर्चा पण नाही सुरू झालेली, मग इतक्या लवकर या गोष्टी समोर काय येतात? लंकेंचं नाव समोर काय?
नाही, लंकेंचं नाव खासदारकीच्या बाबतीमध्ये समोर येत आहे. कुठला पक्ष, कोणते नेत्यांनी कोणाला काय शब्द दिलेत तो त्यांच्या वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. परंतु आमदार लंके हे शंभर टक्के खासदारकीची इलेक्शन करणार आहेत हे मात्र त्रिवार सत्य. अपक्ष नाही, कुठला तरी पक्ष शंभर टक्के राहील.
तर आता जे विकास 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 होतोय ना, निवडणूक आली ना तर गाजरे खूप विकली जातात, असेच गाजरे भाजप दाखवू राहिले जनतेला.
लाखो करोडोच्या जनतेसमोर सरकारने सगळे सोयऱ्याचा शब्द दिलता, त्याची अंमलबजावणी अद्यापही सुरू झालेली नाही. तर विरोधक सुद्धा याच्यावर आवाज उठवणार आहे का? आणि भाजपमधले जे मराठा नेते स्वतःला मराठा म्हणून घेतात ते सरकारला जाब विचारणार आहे का?
याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे की सरकारने ज्यावेळेला शब्द दिला त्यावेळेला तो पूर्ण करावा. सरकारने पण बोलताना खरं खोटं आणि जे देता येईल ते द्यावं, खोटं करून दिशाभूल करू नये ही प्रामाणिक अपेक्षा आहे.
आम्ही शंभर टक्के मराठा समाजाच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या मागणीसाठी आम्ही शंभर टक्के शासन दरबारी सुद्धा प्रयत्न करणार.
तर याच्यापूर्वी पण सगळे सोयरे जी वंशावळ जी होती ती होतीच. हा नेमका काय फार चाललेला आहे हा काहीच कळत नाही, कारण कुणबीवरती पूर्वीपासूनचा जे आरक्षणाची वंशावळ दिली जाते त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक सगळे सोयरे आलेलेच आहेत. त्यामुळे आता हा नवीन विषय काय आणि दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना हा नवीन कोणता विषय चाललेला आहे हा जनतेला जनतेला पण ज्ञान.
मला मला उमेदवारीचा मुद्दा घ्यायचा आहे, कोणाकडनं कोणती उमेदवारी आहे? मी पहिल्यांदा भाजपपासून सुरुवात करतो आणि मग बाकीच्यांकडे पण मी येणार आहे. सुजय विखे, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या पत्नी, राम शिंदे, आणखी जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष, किती नावं घ्यावीत? नेमकी काय स्थिती आहे इकडच्या उमेदवारी बाबतीत?
हे याचा प्रकार आहे. भाजपमध्ये जनाधारच एवढा आहे, लोकच एवढे आहेत, बाकीच्यांकडे लोकच नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे एखादा भेटला तर भेटला, नाही नाही भेटला.
विद्यमान खासदार जर भाजपचे असेल तर महायुतीचे जे नेते ते एकत्र बसून तो निर्णय घेतील ना.
शरद पवार गटाला जागा गेली त्यामुळे ते उमेदवार देतील तो, त्याबद्दल आम्ही नाही सांगू शकत.
काँग्रेसच्या बाबतीत तुमचे बाळासाहेब थोरात इकडे येणार आहेत अशी सुद्धा चर्चा आहे.
कार्यकर्त्यांची तशी मागणी सुरुवातीपासून राहिलेली आहे, परंतु ही जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटाची आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के करणार. भाजपच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रचंड मोठी लाट आहे आणि विशेषतः सुजय विखेंच्या विरोधामध्ये प्रचंड मोठी लाट त्या ठिकाणी आहे.
जर आमचा कॅन्डिडेट इथं नसेल तर जरांगे पाटीलचा कोणताही उमेदवार असेल ते इम्तियाज साहेबांच्या आदेशाने आम्ही एम I am तर्फे जरांगे पाटीलच्या उमेदवाराला शंभर टक्के मदत करणार आहे.
या सगळ्यामध्ये मराठा आंदोलक समन्वयक म्हणून तुमची भूमिका काय असणार?
ही निवडणूक होणारच नाही. यांची लढाई फक्त खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी चालू आहे. आमची लढाई आमच्या पोरांच्या भविष्यासाठी चालू आहे, अस्तित्वासाठी चालू आहे. ही निवडणूक आम्ही कायदेशीर मार्गाने याच्यावर बहिष्कार टाकणार.
ही निवडणूक एकदम सोपी असं वाटतंय भाजपला नगरमध्ये?
शंभर टक्के सात लाख आठ लाख मतांनी निवडून येणार.
तसं असेल तसं असेल तसं असेल तर अजूनही अजूनही दिल्ली वाऱ्या का कराव्या लागतात इथल्या भाजप नेत्यांना?
नाही, कांद्याच्या प्रश्नावर दिल्लीवारीला गेला, विकास कामाला दिल्लीवारी आहे.
गडाखांचं नाव येतंय शिवसेनेकडून.
गडा काय लढू शकतील, माझ्यासारखा कार्यकर्ता लढू शकतो त्याला.
त्या ठिकाणी करंट जो आहे, अंडर करंट हा महाविकास आघाडीचा आहे.
आलं लक्षात. mudda loksabhecha जिथे जिथे जातोय तिकडे एक मात्र चित्र बघायला मिळतं की वाटेल तसं चित्र आपल्याला बाहेर कसं का दिसत असे ना, इकडच्या खाचाखोचा फार वेगळ्या असतात. या निमित्तानं आपल्याला इकडे बघायला मिळालं, लोक मोकळेपणाने समोर आलेले आहेत, बोललेले आहेत. आशा करूया जेव्हा प्रत्यक्ष इकडे उमेदवारी जाहीर होईल तेव्हा सुद्धा इकडे एक वेगळा चर्चेचा कार्यक्रम घेता येईल आणि तेव्हा त्यांचे प्रत्यक्ष उमेदवार सुद्धा असेल. तुर्तास मात्र हे राजकारण गुलदस्त्यात राहील की नेमकं पुढे काय होणार आहे. सगळ्यांना आपण बघूयात नेमकं काय होतंय ते पुढच्या कार्यक्रमासह. आता पुढच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जाणार आहोत mudda loksabhecha घेऊन, पण पाहत राहा pudhari news.